Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अडीच वाजेच्या दरम्यान माहिती मिळाली की समृद्धी महामार्ग चॅनल नंबर तीनशे त्र्याऐंशी ऑब्लिक नऊशे मुंबई कॉरिडॉर इथं अपघात झाला. माहिती मिळताच तत्काळ महामार्गाचे पोलीस उपनिरीक्षक अशोक काळेंसोबत हेड कॉन्स्टेबल बिऱ्हाडे निकाळजे तसंच महाराष्ट्र सुरक्षा बलाचे रवी पवार व हरजित राठोड हे तत्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता ट्रक क्रमांक एम एच एकवीस बी एच अठ्ठेचाळीस त्रेसष्ट हा ट्रक सळईनं भरलेल्या जालना ते छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना पाठीमागून आलेल्या कंटेनर क्रमांक एम एस सतरा बी वाय एकोणसत्तर ऐंशी समोर चाललेल्या ट्रकला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं कंटेनरची कॅबिन पूर्णपणे समोरील ट्रकच्या सळायांमध्ये अडकून सदर कंटेनर चालक अंकुर सिंग राहणार नगिना, राज्य उत्तर प्रदेश हा गंभीर मार लागून जागीच मयत झाला. त्याच्यासोबतचा लतीफ सिंग राहणार चिलेपूर, उत्तर प्रदेश हा जखमी झाला. या दोघांना समृद्धी महामार्ग येथील क्यू आर व्ही व आर पी व्ही यांच्या मदतीनं तत्काळ गज कापून सदर जखमी तसंच मयतांना बाहेर काढून समृद्धी महामार्गावरील ॲम्ब्युलन्सनं तत्काळ सामान्य रुग्णालय जालना इथं पाठवण्यात आलं. तसंच समृद्धी महामार्ग येथील हायड्राच्या साहाय्यानं दोन्ही अपघातग्रस्त वाहनं बाजूला करून सेफ्टी कोन लावून वाहतूक सुरळीत करण्यात आली. सदर अपघात हा झोपेची डुलकी लागल्यानं प्रथमदर्शनी दिसून येतोय. सळईचा ट्रक चालक शिवालालजी पटेल राहणार उत्तर प्रदेश यास मार वगैरे काही लागला नाही. सदर अपघातास महामार्ग पोलीस केंद्राचे प्रभारी अधिकारी आर के निकम, पोलीस उपनिरीक्षक यांनी भेट देऊन सर्व टीमला मार्गदर्शन करून समृद्धी महामार्गावरील वाहतूक सुरळीत करून अपघातग्रस्तांना मदत केली. सदरचा अपघात हा बदनापूर पोलीस स्टेशन हद्दीत अकोला निकळत शिवारात घडलाय. Vilas Hiwale, Daksh police news, Jalna.